महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ नांदेड या योजनेसाठी लाभार्थ्यांच्या अर्ज मंजुरीसाठी ग्रामसेवक यांची स्वाक्षरी व शिक्का हे त्यांना देण्यास प्रशासनानं अधिकार दिला नसून ग्रामसेवक यांनी एजंट व लोकांनी ग्रामसेवक यांच्या मध्यस्थीनं देवाणघेवाण करून सही शिक्का घेऊन अर्जदारांना, लाभार्थ्यांना लुबाडण्याचं काम करून सदर विभागाच्या अधिकारी व कर्मचारी, एजंट लोकांनी हा धंदा नांदेड जिल्हाभरात वेगानं वाढवला. यामध्ये खरे मिस्त्री लोकांना याचा लाभ मिळत नाही आणि अर्जदारांकडून 2000 ते 3000 रुपये घेऊन त्यांचं काम करून देत आहेत. त्यामुळं नांदेड जिल्ह्यात सुरू असलेल्या महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ या विभागाचे अधिकारी व कर्मचारी हे त्यांच्या एजंट लोकांनी काम घेतलं, त्यांच्या फॉर्मला मंजुरी व साहित्य वाटप करत आहेत. ज्या लाभार्थ्यांनी स्वतः ऑनलाईन केले, त्यांचं कागदपत्र व्यवस्थित असले तरी त्यांचे फॉर्म रद्द करण्यात येतो. अधिकारी व एजंट लोकांचा हा गैरप्रकार तात्काळ थांबवून ज्या ज्या ग्रामसेवकांनी स्वाक्षरी व सही शिक्का देवाणघेवाण करून दिले त्यांना निलंबित करावे व जो खरे बांधकाम मिस्त्री आहेत त्यांचे पेंडिंग असलेले फॉर्म त्यांनी तात्काळ मंजुरी देण्यात यावी. हे भ्रष्टाचार येत्या 23 डिसेंबर 2024 तारखेपर्यंत नाही थांबला तर लहुजी शक्ती सेना हिमायतनगर तालुक्याच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड इथं भव्य असं आंदोलन करण्यात येईल, असं निवेदन जिल्हाधिकारी साहेब, जिल्हाधिकारी कार्यालय इथं लहुजी शक्ती सेना हिमायतनगर तालुका अध्यक्ष राजूभाऊ गायकवाड यांनी दिलंय, असं यावेळी बोलताना सांगितलंय. ABS media टाइम्ससाठी नबाजी कुडकेकर, नांदेड.
महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार कल्याण मंडळ विभाग नांदेड या जे कार्यालयामध्ये जो भ्रष्टाचार चालू आहे, यामध्ये जे एजंट लोक असतात आणि त्यांचे कर्मचारी जे आहेत, एजंट लोकांना हाताखाली धरून सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचून त्यांच्याकडून 2 ते 3 हजार रुपये घेऊन रक्कम त्यांना एक ग्रामसेवक यांच्याकडून स्वाक्षरी घेऊन त्यांचे एक अर्ज मंजूर करत आहेत. याच्यामध्ये खरं सांगता ग्रामसेवकांना खरोखर प्रशासनाने अधिकार दिलाच नव्हता, कारण बरेच ग्रामसेवकांना आम्ही माहिती विचारली असेल, त्यांनी आम्हाला काही PDF द्वारे त्यांचे पत्र सुद्धा दाखवलं, कारण त्याला खरोखरच अधिकार नव्हता आणि हे देखील प्रशासनास सुद्धा माहित आहे आणि ग्रामसेवकांना सुद्धा माहित आहे. यामध्ये जो सामान्य माणूस असतो तो स्वतः जाऊन ऑनलाईन करायला पाहतो की त्यांना जे काही मिस्त्रीचा लाभ मिळाला पाहिजे, लेकराला स्कॉलरशिप मिळाली पाहिजे, या बऱ्याच काही योजना शासनाच्या त्या सामान्य लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी ते स्वतः धडपडत असतो. परंतु याच्यामध्ये कसं झालं, खऱ्या मिस्त्रीपर्यंत हा लाभ मिळतच नाही. याच्यामध्ये एजंट लोक असतील आणि जे या विभागाचे संबंधित विभागाचे अधिकारी कर्मचारी यांनी जे एजंट आणि यांच्यामध्ये मध्यस्थी देवाणघेवाण करून खरोखर सामान्य माणसाला याचा लाभ मिळण्यापासून वंचित ठेवलेला आहे. आणि काल दिनांक 19 डिसेंबर रोजी काल कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं आणि हे कुठेतरी आपल्या नांदेड जिल्ह्यातला हे कारभार चालू आहे जो सामान्य लोकांना लुटण्याचा आणि एजंट लोक जे पैसे घेऊन काम करीत आहेत आणि जे ग्रामसेवक सुद्धा यांना स्वाक्षरी देत आहेत, त्यांची सुद्धा याच्यामध्ये देवाणघेवाण करण्यामध्ये खरोखर यांचा सहभाग आहे आणि याची आपण प्रशासनाने याची तात्काळ चौकशी करावी. प्रत्येक लाभार्थ्याची एक माहिती घ्यावी, त्यांना कोणत्या याच्यातून 90 दिवसाचं प्रमाणपत्र देण्यात आलं त्याची सुद्धा माहिती घेतली पाहिजे, कारण की हे कुठेतरी भ्रष्टाचार थांबला पाहिजे आणि येत्या 23 डिसेंबरला हे पूर्ण कारभार थांबावा, अन्यथा येणाऱ्या 23 डिसेंबर नंतर लहुजी शक्ती सेना हिमायतनगरच्या वतीनं आम्ही भव्य असे आंदोलन कलेक्टर कार्यालयासमोर करणार आहोत. याची प्रशासनाने नोंद घ्यावी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.